नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वर्षभर साठवणीतलं आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर इथे मी अडीचशे ग्रॅम आवळा घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम इतकी मिरचीचं प्रमाण मी इथे घेतलं असेल. काय करायचं आहे, स्वच्छ पहिलं धुवून घ्यायचं आहे आणि नंतर ना मिठाच्या पाण्यामध्ये आवळे आणि मिरच्या साधारणतः दहा ते पंधरा मिनटं मी इथे बुडून ठेवलं होतं. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, पाण्यातनं निथळून बाहेर घ्यायचं आणि एका कपड्याने आपल्याला हे आवळे आणि मिरच्या दोन्ही कोरडे करून घ्यायचे, म्हणजे कपड्याने कोरडे करून घ्यायचे, कॉटनचा कपडा घ्यायचा. आणि त्यानंतर ना आपल्याला इथे काय करायचं आहे, आवळे पुसून घेतले की वाफवून घ्यायचे, पाण्यात घालायचं नाही. कढई घेतलेले, थोडंसं पाणी कढईमध्ये पहिलं गरम करायला ठेवलं होतं, वरती अशी चाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये आवळे ठेवून आपल्याला दहा मिनटं आवळे वाफवून घ्यायचे. तोपर्यंत इथे काय केलेलं आहे, खिडकीमध्ये माझ्या किचनच्या ऊन येतं, तिथं मी उन्हामध्ये थोड्याशा मिरच्या उन्हाला ठेवलेल्या आहे, म्हणजे व्यवस्थित त्या सुकल्या जातात. तर दहा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता आवळे व्यवस्थित असे उकडले गेलेले. उकडले हे कसे गेले तर अगदी हात लावला किंवा गरम असल्यामुळे मी काट्याच्या चमच्याने हे करते तर आवळे असे पटकन सोलले जातात आणि त्याच्या अशा फोडी पडतात आहे. मग नंतर ना काय करायचं आहे, आवळ्यांच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहे. मिरच्यांच्या पाठीमागची देठं जी असतात ती काढून घ्यायची आणि मिरचीचे छोटे छोटे आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही असे उभे केले तरी चालेल, मध्ये काप देऊन केला तरी चालेल किंवा अशा केल्या तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर ना इथेच खिडकीमध्ये ऊन येते किचनच्या, अगदी दोन तासभर आपल्याला हे असंच उन्हामध्ये ठेवायचे. दोन तासानंतर ना तुम्ही बघू शकताय आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या पूर्ण कोरड्या पडलेल्या आहेत, मिरच्यासुद्धा पूर्ण अशा सुकून गेलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे मसाला बनवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मी इथे जिरे घेतलेले, एक चमचा बडीशेप, एक चमचा धने, एक चमचा अख्खी मोहरी घेतलेली आहे. साधारणतः वीस पंचवीस बिया मी इथे मेथीच्या घेतलेल्या आहे, दोन दालचिनीचे तुकडे, चार मिरी घेतलेले, तीन लवंगा आणि एक विलायची घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपली मोहरीची डाळ घेतलेली आहे, हळद घेतलेली एक चमचा, एक चमचा हिंग, दीड चमचा मीठ, एक चमचा घरगुती मसाला आणि एक चमचा आपली काश्मीरी मिरची पावडर इथे घेतलेले. एवढा मसाला आपल्याला इथे लोणच्यासाठी घरीच बनवून घ्यायचा आहे, विकतचा मसाला आपल्याला इथे घालायचा नाही.
जे आपण धने बडीशेप वगैरे घेतलं होतं ते सगळं एकत्र करून आपल्याला मीडियम गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती चांगलं असं वास सुटेपर्यंत किंवा तडतडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. भाजताना मात्र घाई अजिबात करायची नाही. इथे गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईमध्ये मोहरीची डाळसुद्धा आपल्याला इथे थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची. त्यामुळे त्यामुळे काय होतं, त्यामधला जो नरमपणा असतो तो निघून जातो. आणि त्यानंतर ना एक छोटी वाटीभर आपण तेल इथे गरम करायला ठेवलेले आहे. तेल मात्र चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे मसाला वाटून घेणार आहे. सगळा कोरडा आणि धने जिरे हा सगळा मसाला एकत्र करून वाटून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये फुटाणा डाळ घालायची आणि अगदी अर्धा सेकंदच आपल्याला हे इथे फिरवून घ्यायचे. म्हणजे आपल्याला काय करायचे, मोहरीची डाळ पूर्ण बारीक वाटायची नाही, पण बाकीचा जो मसाला घेतला होता तो पूर्ण आपल्याला पावडर करून घ्यायचा आहे. मसाला बनवून तयार झालेला आहे. तेल इथे आपण गरम केलेले आहे, पण इथे आपल्याला मसाला तेलात कधी घालायचा आहे, जेव्हा तुमचं तेल पूर्ण थंड होईल तेव्हा आपल्याला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गरम तेलामध्ये मसाला घालायचा नाही किंवा गरम तेलामध्ये आवळ्याच्या फोडी मिरच्या अजिबात घालायच्या नाही. तर तेल पूर्ण कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचं आणि मग आपल्याला मसाले आवळ्याच्या फोडी आणि मिरच्या घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी कोळसा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती थोडासा हिंग घालायचा आणि काचेच्या बरणीला इथे धुरी देऊन घ्यायची हिंगाची, म्हणजे वाफ द्यायची, म्हणजे तुमचं कोणतंही त्या लोणच्याला रिॲक्शन होणार नाही. अगदी वर्षभरासाठी आपलं इथे आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं, साठवणुकीचं आवळ्याचं लोणचं आपण इथे या पद्धतीने बनवलं तर अगदी वर्षभरसुद्धा हे लोणचं खराब होत नाही. फक्त काय करायचं आहे, घेताना ओले हात लावायचे नाही, ओला चमचा घालायचा नाही आहे आणि काचेच्याच बरणीत हवाबंद बरणीमध्ये हे लोणचं इथे ठेवायचं आहे. घेताना व्यवस्थित काळजीपूर्वक घ्यायचं, व्यवस्थित झाकण लावायचं, वर्षभर काहीच होत नाही ह्या लोणचं.